हाय फ्रेंड्स, कसे आहात? मी आहे ऋतुजा आणि तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 6:30 6:45. त्या दरम्यान आमचे दूधवाले काका येतात, तर मी बाहेर गेट उघडून बघते तोपर्यंत ते आलेले दिसले मला. तर रोज सकाळी सकाळी आपल्याला ताजं दूध मिळतं जर दूधवाल्या काकांकडून घेतलं तर. त्यामुळे ते पॅकेटचं दूध आम्ही कधीच वापरत नाही. दूध घेतलं की मग मी बाकीची कामं आवरत असते. बाहेरचं आधी एकदा झाडून आणि पाणी मारून घेतलं की मग बाहेरचीही कामं होतात. मग माझं आवरून मग मी रांगोळी काढत असते. आज रांगोळी काढलेली रुहानला माहीतच नव्हतं. मग त्याने उठलं की रांगोळीचा डबा घेतला आणि बाहेर जाऊन काढत होता. बघा कसं काढतोय. इथे दुपारचे वाजलेले असतील 3 3:30. त्या दरम्यान रुहान झोपलेला होता. मग तोपर्यंत मी घरातले सगळ्या खेळण्या गोळा करून घेतल्या, कारण तो झोपला तोपर्यंतच त्या खेळण्या गोळा करता येतात. तो एकदा उठला की मग मी जसं भरत जाते तसं तो रिकामा करत जातो तो बास्केट. त्यामुळे मी तो झोपला आहे तोपर्यंत सगळं बास्केटमध्ये त्या खेळण्या भरत असते आणि मग मी बाकीचं घर आवरून घेते, कारण तो उठल्यानंतर काय आवरू देत नाही. आणि हे मी इथं ऑनलाईन घेतलेलं पुस्तकं दाखवते तुम्हाला पुढं थोड्या. मी बरीच खेळणी ऑनलाईन घेतलेली आहे. जर तुम्हाला पाहून वाटलं कुठली खेळणी घ्यावं तर ते तुम्हाला फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर सहज मिळून जाईल. हे पुस्तकं पण मी फ्लिपकार्टवरून घेतलेले आहेत. हे पुस्तक खूप छान आहेत. याच्यात जर आपण एका पुस्तकामध्ये भाज्या, एका पुस्तकामध्ये फळं, एका पुस्तकामध्ये प्राणी, एका पुस्तकामध्ये पक्षी, असं वेगवेगळ्या प्रकारचे 10 पुस्तकं आहेत. त्यामुळं त्या पुस्तकातून आपण बरंच काही ते मुलं शिकतात, कारण रुहान याच्यामध्येच बघून बघून खूप काही शिकला आहे. त्याला सगळे ट्रान्सपोर्टचे ते वाहनं असतात सगळे समजतात, कोणता वाहन कुठलं आहे ते बघून बघूनच तो शिकला आहे सगळे. सुरुवातीला त्याला बोलता येत नव्हतं तेव्हा पण तो ते आम्हाला कुठलं म्हणजे फक्त बोट ठेवायचा ना आम्हाला म्हणायचा की सांगा एक हे काय ते काय ते काय. आपण जर चुकीचं म्हणजे सपोज ॲम्ब्युलन्सला जर आपण कार म्हटलं, जोपर्यंत आपण कार म्हणत नाही तोपर्यंत ते त्या पुस्तकावर तिथंच बोट ठेवून असायचा. त्यामुळे त्या पुस्तकातून त्याला बरंच समजायला लागलं नाही का कुठले वाहन कुठलं. तर इथं मी सगळे खेळणी आवरून दिली, घर झाडून घेतलं. हे सगळं साफ झालेलं तुम्हाला दिसतंय. साफ झालं की एकदम मन प्रसन्न होतं. आता रुहान उठला होता. इथं मी रुहानसाठी पोहे बनवत आहे. तो उठला आहे, मग त्याला मी खायला पोहे बनवते. तर मग कधी पोहे, कधी शिरा, कधी उपीट, कधी लापशी असं मी बनवते. पण सगळं हे बनवायचं कधी तर तो उठल्यानंतर. त्याला आधी बनवून ठेवलं तर तो खात नाही, त्याला दुसरं काहीतरी नवीन त्याच्या डोळ्यासमोरच बनवून दिलेलं लागतं. त्यामुळं मी तो उठल्यानंतरच बनवत असते. इथं माझे पोहे बनवून झाले. आता मी त्याला TV समोर बसून खायला घालते. तसंही खाल्लं असतं, पण ते उठलं की आज पूर्ण झोपही झालेली नव्हती, त्यामुळे त्याचा मूड एकदम फ्रेश नव्हता. मग त्याला TV बघता बघता खायला घालायचं काम चालू आहे. TV म्हणजे माशा अँड the beer, लहान मुलं बऱ्यापैकी हेच कार्टून पाहतात, त्याचं तेच पाहायचं काम चाललं आहे. इथे मी त्याला या बॉटलने का पाणी पाजते असा तुमचा सगळ्यांचा प्रश्न असेल, पण तो वॉटर बॉटल दिली की तो पूर्ण ते जोपर्यंत पाणी संपत नाही सगळ्या घरात पाणी करतो, त्यामुळे त्याला वॉटर बॉटलमधून पाणी देणंच बंद केलं आहे. मी आता छोट्या बॉटलमधून वापरते. हे असं देणं चांगलं नाही माहिती आहे, पण तरीही मी त्याला त्यातूनच पाणी देते, कारण त्याला जर ग्लासात पाणी दिलं तरी तो ओतून देतो. आता संध्याकाळचे 7 वाजलेत, तर मी स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाकाची तयारी करण्यासाठी मी सुरुवातीला आधी त्याचा भात लावून घेते, कारण त्याला भूक लागते. 7ला भात लावला की 8 वाजेपर्यंत तो कुकरही थंड होतो आणि मग त्याला खायलाही देता येतं. पण त्याला रोज संध्याकाळी भातच लागतो. मग मी कधी फ्राईड राईस, कधी डाळ खिचडी, कधी मसाले भात, कधी जिरा राईस, कधी मसूर भात, असं रोज काहीतरी भाताचं वेगवेगळं बनवत असते. संध्याकाळी रोज भातच लागतो, त्यामुळं मग आधी कुकर लावायचा आणि मग आमच्या दोघांचा स्वयंपाक बनवायला सुरुवात. तसं आमच्या दोघांसाठी जे बनतं ते भाकरी भाजी ते पण मी खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. कधी खातो कधी खात नाही, त्यामुळं भात हा कंपल्सरी मी बनवूनच ठेवते. इथं मी आज मसाले भात बनवत होते, तेच दिसते. दोघांचा भात बनवून झाला की मग मी आमच्यासाठी भाकरी आणि भाजी बनवत असते. तर आज मी पालकाची भाजी बनवली होती आणि बाजरीची भाकरी. जेवण झालं की मी लगेच पसारा आवरून घेत असते, कारण नंतर ते सकाळच्याला तर ठेवलं तर ते जमतच नाही. पण थोड्या वेळ जरी आपण निवांत बसलो ना, मग परत ते करावंसं वाटत नाही. त्यामुळे जेवण झाल्या झाल्या आधी ते सगळं साफ करून घ्यायचं आणि मग बाकीची कामं. मग मी आधी सगळं किचन काउंटरटॉप साफ करते, नंतर भांडी घासते आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळची तयारी करत असते. आता माझे भांडे झाले की मी दुसऱ्या दिवशी सकाळची तयारी करते. उद्या गुरुवार आहे, मग साबुदाणा, वाटाण्याची भाजीसाठी वाटाणे आणि बदाम हे 3 भिजायला घातले.
लांबून लांबून दादा लांबून.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.